You may be eligible for special bonus असा जर तुम्हाला मेल आला असेल तर तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, कारण यूट्यूबकडून मित्रांनो बोनस रिलेटेड हे मेल पाठवण्यात आलेला आहे. तुम्हाला आला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐकायचा आहे, ज्यामध्ये तुम्हाला त्याच्याबद्दल माहिती सांगितली जाणार आहे. जर तुम्हाला हा मेल आलेला असेल तर तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यामध्ये यूट्यूबकडून 50,000 रुपयाचा बोनस हा दिला जाणार आहे. हे कुणाला दिला जाणार आहे? जर तुम्ही YouTube creator असाल आणि तुम्हाला मेल आला असेल तर हे तुम्हाला दिले जाणार आहेत. हे कसं दिले जाणार आहेत? तर तुम्हाला सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्यात सप्टेंबरमध्ये तुम्हाला एक लाँग व्हिडिओ अपलोड करणं गरजेचं आहे. त्या व्हिडिओच्या परफॉर्मन्सनुसार फक्त तुम्हाला एकच लाँग व्हिडिओ अपलोड केलं पाहिजे का, तर तसं नाही आहे. तुम्ही कितीही व्हिडिओ अपलोड करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला एक व्हिडिओ लाँग व्हिडिओ असणं गरजेचं आहे. ज्यामध्ये 10-12 तुम्ही कितीही लाँग व्हिडिओ अपलोड करू शकता, पण त्यांचा क्रायटेरिया मिनिमम एक व्हिडिओ तुम्ही महिन्यामध्ये अपलोड केलं पाहिजे. त्या व्हिडिओच्या परफॉर्मन्सनुसार तुम्हाला हा बोनस दिला जाणार आहे. यामध्ये 25,000च्या आतमध्ये 2,000, 3,000, 10,000, 15,000, इवन 25,000 रुपयेसुद्धा सप्टेंबरमध्ये तुम्हाला बोनस दिला जाऊ शकतो. तसाच ऑक्टोबरमध्ये सुद्धा तुम्ही व्हिडिओ अपलोड करायचा आहे. त्या व्हिडिओचा परफॉर्मन्स पाहून तुम्हाला ऑक्टोबरमध्ये सुद्धा 25,000 रुपयापर्यंत बोनस दिला जाऊ शकतो. म्हणजेच सप्टेंबर आणि ऑक्टोबर या 2 महिन्यामध्ये तुम्हाला यूट्यूबकडून 50,000 रुपये बोनस हा दिला जाणार आहे. आता ज्यांना ज्यांना हा मेल रिसीव्ह झालेला आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण तुम्ही आता सप्टेंबर 1 तारखेपासून तुम्हाला यूट्यूबवरती कंटिन्यू राहणं गरजेचं आहे. जर का तुम्हाला हा बोनस पाहिजे असेल तर दिवसातून तुम्ही एक व्हिडिओ लाँग अपलोड करत चला मित्रांनो. तुम्हाला जर हा बोनस जास्तीत जास्त 25,000पर्यंत घ्यायचा असेल तर तुम्ही कंटिन्यू दिवसाला एक व्हिडिओ लाँग अपलोड करणं गरजेचं आहे. लाँग व्हिडिओ म्हणजेच मित्रांनो तुम्ही 5 मिनिटाच्या वरती, 8 मिनिटाच्या वरती अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्ही लाँग बनवू शकता आणि अपलोड करू शकता. मिनिमम तुम्ही 8 मिनिटाच्या वरती व्हिडिओ बनवत चला मित्रांनो, तो लाँगमध्ये जातो आणि त्या व्हिडिओवरती परफॉर्मन्स जर चांगला येत असेल तर तुम्हाला 25,000 रुपये बोनस सप्टेंबरमध्ये आणि 25,000 रुपये ऑक्टोबरमध्ये असे मिळून 50,000 रुपये बोनस दिला जाणार आहे. त्याच्याच रिलेटेड मित्रांनो यूट्यूब क्रिएटरला मेल हा पाठवण्यात आलेला आहे. तुम्हाला जर मेल आला असेल तर तुम्ही कंटिन्यू करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला जर मेल आला नसेल तर तरीसुद्धा तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे आणि कुणाकुणाला मेल आलेला आहे हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तर मित्रांनो यूट्यूब रिलेटेड अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.